निवेदनामध्ये दोन विषय आहेत. एक विषय एका निवेदनामध्ये ज्या महिला शृंगार त्याग करून त्याचा अर्पण करणार आहेत या दोन मंत्र्यांना आणि इकडच्या पोलीस स्टेशनच्या पी I आणि तहसीलदारांना, ते एक निवेदन आहे. आणि आपल्या ज्या मागण्या आहेत की आरोपीला कडक शासन झालं पाहिजे, ज्या पोलिसांनी त्याला चोवीस तासात जामीन बेल व्हायला जी सहकार्य केलंय त्यांची चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. या.
की वासळे येथील कार्यालयात एका महिलेचा विनयभंग करण्याचा प्रताप विलास करे नावाच्या तलाठ्याने केलेला आहे आणि ह्याला ताबडतोब शिक्षा झाली पाहिजे, त्याला त्वरित निलंबित केलं पाहिजे. या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्या अशा अनेक दुसऱ्या मागण्या आहेत, त्या संदर्भातच त्या मागण्या घेऊन या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहोत.
कशा पद्धतीचा?
तहसीलदारांना पोलीस स्टेशनला पत्र दिलेली आहेत. आमच्या मागण्या काय आहेत, आम्ही काय इथे आलेलो आहोत ते दिलेलं आहे. पत्र गेल्यानंतर पोलीस स्टेशनवरून जमावबंदीचा आदेश आहे म्हणून मला नोटीस काढण्यात आली. त्या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलं की ही जी नोटीस जरी तुम्ही काढली तर आम्हाला प्रत्येक वेळेला आम्ही जेव्हा आंदोलन करतो त्यावेळेला आम्हाला तुम्ही नोटिसा काढतात. माझी एक फाईलच आता त्या निमित्ताने भरलेली आहे आणि त्या एक नाही तर अकरा, आता अकरावा गुन्हा माझ्यावरती दाखल होईल. आम्हाला काही हरकत नाही, आम्ही या ठिकाणी आंदोलन करणारच हे अशा मी त्यांना खात्रीने सांगितलेलं आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहोत ते आज आम्ही या ठिकाणी त्यांना साज शृंगार आम्हा महिलांचं जे असतं की त्यामध्ये कुंकू आलं, मंगळसूत्र आलं, की ज्या मंगळसूत्राने की महिला आपली त्याने त्यांचं सौभाग्य असतं, हे सौभाग्य सुद्धा लुटण्याचं काम हे तलाठी आणि सरकारी अधिकारी करत असेल तरी आम्ही तुम्हाला देऊन टाकतो. आमचं कुंकू पुसण्याचं काम तुम्ही जर करणार असाल तर कुंकू देखील आम्ही देतो. आणि आम्ही जे काही साज शृंगार करतो मग त्याच्यात नेलपॉलिश असेल, त्याच्यात लिपस्टिक असेल, हे सगळं आज आम्ही तहसीलदारांना देणार आहोत, गृहमंत्र्यांना देणार आहोत, उपमुख्यमंत्र्यांपर्यंत आम्ही देणार आहोत. की एवढं सांगायचं आहे, राज्यभर या अशा सगळ्या घटना घडत आहेत, कोणी पुढे येत नाही आहेत. या विलास करेच्या संदर्भातली जी घटना आहे ना, ही पहिली घटना नाही आहे, ही घटना तिसरी घटना आहे. या अगोदर अशा घटना लपवल्या देखील असतील पण त्या पुढे आलेल्या नाहीत. मला आमच्या महिलेचं खास अभिनंदन करायचं आहे की तिने आज अनेक महिलांचं चारित्र्य वाचवलेलं आहे आणि ती पुढे येऊन तिने तक्रार नोंदवली, पण तिच्यावरती देखील वेगवेगळ्या प्रकारचं दडपण आणण्याचं काम केलं, पण ती घाबरली नाही. तिच्या कुटुंबाचा आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा त्याला पूर्ण सपोर्ट होता आणि त्यामुळे त्या ठिकाणी आलेली आहे.